सर्व सज्जन हो, गाथेमध्ये सतराशे सात क्रमांकाचा एक अभि हे आहे, अभंग आहे, तो जरा का. ब्रह्मज्ञान जरी एके दिवशी कळे, तात्काळ हा गळे अभिमान, अभिमान लागे सुखाची पाठी, व्यासे उफराटी दृष्टी केली, जनक भेटीसी पाठविला तेणे, अभिमान नाणे खोटे केले, खोटे करुनिया लाविला अभ्यासी, मेरू शिखरासी सुख गेला, जाऊनिया तेणे साधिली समाधी, तुका म्हणे तधी होतो आम्ही. ब्रह्मज्ञान हे एका दिवसात कळण्यासारखे असते तर तत्काळ सर्वांचा अभिमान गलित म्हणजे नष्ट झाला असता. सुखासारख्या ब्रह्मनिष्ठाचे मागे अप्सरांच्या भाषणाने लागलेला अभिमान व्यासाने त्याच्याकडे अंतर्दृष्टीने पाहिले तेव्हा त्यांच्या ध्यानी आला. मग व्यासानी शुकाला म्हटले, अरे तू जाता जाता राजा जनकाची भेट घेऊन जा. राजा जनक हे अत्यंत ब्रह्मज्ञानी ब्रह्मनिष्ठ असे होते, असे राजे होते. तर राजा जनकाची भेट तू जाता जाता घेऊन जा अशी शुकाला व्यासाने आज्ञा केली. व त्याप्रमाणे शुकाने जनकाची भेट घेतल्यावर जनकाने शुकाला ब्रह्मचिंतनाचा नियमित अभ्यास लावून दिला. तो साधण्याकरता शुक मेरू पर्वतावर गेला. तुकाराम महाराज म्हणतात, नंतर त्याने ज्यावेळी तेथे समाधी साध्य करून घेतली, म्हणजे शुकाचार्याने नंतर जेव्हा समाधी मेरू पर्वतावर साध्य करून घेतली, आता समाधी प्राप्त करणे म्हणजे ब्रह्मज्ञान होणे आणि अभिमान जाणे हे महाकठीण काम आहे. हे शुकाचार्यांच्या दृष्टांतावरून तुकाराम पटवून देताना म्हणतात, जेव्हा मेरू पर्वतावर शुकाने जेव्हा ब्रह्मसमाधी प्राप्त करून घेतली तेव्हा तुका म्हणे तधी होतो आम्ही, तेव्हा आम्ही तेथे होतो, हजर होतो. आता या संपूर्ण अभंगामध्ये शुकाचार्यांनी मेरुता मेरू पर्वतावर समाधी लावली तेव्हा आम्ही तेथे होतो. तुका म्हणे तधी होतो आम्ही, म्हणजे तेव्हा, तधी म्हणजे तेव्हा, तेव्हा आम्ही होतो. आता हे जे तुकाराम महाराज म्हणतात याबद्दल आपणाला आश्चर्य वाटणं स्वाभाविक आहे. परंतु इथे समजून घ्यायची गोष्ट अशी आहे की शुकाचार्य असोत, अरुण वाघमारे असोत, महेंद्र सावंत असोत, ह्या सर्व कशा आहेत माहिती आहे का? ह्या सर्व साखळ्या आहेत. साखळ्या म्हणजे काय? पाठून पुढे पाठून पुढे पाठून पुढे प्रगत होत जाणाऱ्या या साखळ्या आहेत. त्यामुळे improvement of the soul is the soul of improvement या पद्धतीने आत्म्याची उन्नती हा उन्नतीचा आत्मा आहे. म्हणजेच आत्मा दरेक जन्मामध्ये अधिकाधिक प्रगत होत जातो आणि त्या कारणाने तुकाराम महाराज जिथे आले तिथे त्यांची प्रगती एवढी झालेली आहे की ते म्हणू शकतात की जेव्हा सुखाचा अभिमान व्यासांच्या लक्षात आला म्हणून व्यासाने त्याला जनकाची भेट घ्यायला सांगितली. जका जनकाने त्याला ब्रह्मज्ञानाचं महत्त्व पटवून दिलं आणि ब्रह्मसमाधी लावण्याबद्दल त्याला उपदेश केला आणि अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा मेरू पर्वतावर जाऊन अत्यंत ब्रह्मनिष्ठेचा ध्यास लागलेल्या शुकाचार्याने जेव्हा ब्रह्मसमाधी प्राप्त करून घेतली तेव्हा आम्ही तिथे होतो असे तुकाराम महाराज म्हणतात. यावरून एकच गोष्ट समजायची की संत तुकाराम महाराज ज्या काळात जन्माला आले तो काळ भले आजपासून म्हणजे वीसशे तेवीसच्या पाठी सात आठशे वर्ष असेल, पण शुकाचार्य तर त्याच्याही आधी हजारो वर्षापूर्वीच आहेत. म्हणजे तुकाराम महाराज शुकाचार्य असताना तिथे होते, ब्रह्मसमाधीची ते साक्ष देतात आणि त्यांचे शब्द फार महत्वाचे आहेत. तुका म्हणे तधी होतो आम्ही, तिथे आम्ही होतो तेव्हा, असं तुकाराम महाराज म्हणतात. याचा अर्थ तुकाराम महाराज तुकाराम महाराज म्हणून जेव्हा जन्माला आले तेव्हा ते शुकाच्या वेळपासून त्या तुकाराम महाराजांच्या जन्मापर्यंत किती प्रगत झालेले असतील याची साधी कल्पना करणंही आपल्याला कठीण आहे. परंतु तुकाराम महाराज विश्वासाने म्हणतात की शुकाने जेव्हा ब्रह्मसमाधी प्राप्त करून घेतली तेव्हा आम्ही तिथे होतो, त्याचे आम्ही साक्षी आहोत. हीच ती विलक्षण अद्भुत ज्ञानप्राप्ती आहे ब्रह्मसमाधीमध्ये मग्न असणाऱ्या संत महंतांना प्राप्त झालेली. आता बघा, आता हे आलेलं आहे पंधरा दोन दोन हजार सहाचं काव्य आहे. आता ते आलेलं आहे, ते पंधरा दोन दोन हजार सहाला आलं आणि अलीकडे अलीकडे गाथा वाचताना तेव्हा आम्ही शुकाला समाधी प्राप्त झाली तेव्हा आम्ही तिथे होतो. म्हणजे तुकाराम महाराज नेमकं काय म्हणतात हे समजून घेता घेता या नारायणाला त्याच्या शून्यावस्थेतून जे काव्य स्फुरलं पंधरा दोन दोन हजार सहाला त्याचा आज लागलेला अर्थही तुम्हाला सांगतो. म्हणजे या गोष्टी कशा घडतात, म्हणजे सरळ आहे. तुकाराम तेव्हा तिथे होते, सुखाची समाधी लागली तेव्हा, पण आम्ही तेव्हा तिथे होतो हे सांगितलं त्यांनी तुकारामाला, तुकाराम म्हणून जन्माला आल्यावर. म्हणजे जो माणूस परमेश्वराप्रती समर्पित असतो तो माणूस परमेश्वराद्वारे घडणाऱ्या सर्व गोष्टींचा साक्षी असतो. पण जेव्हा खऱ्या खुऱ्या अर्थाने तो ब्रह्मज्ञानी म्हणून पूर्णत्वास जातो तेव्हा त्याला साक्षात्कार होतो, जो तुकारामाला त्यांच्या जन्मात झाला की अरे तेव्हा शुकाचार्यांची जेव्हा समाधी लागली तेव्हा मेरू पर्वतावर आम्ही हजर होतो. तसंच आहे की सुखाची समाधी लागली तेव्हा तुकाराम तिथे होते. हे तुकारामाच्या जन्मापर्यंत त्यांना ते पूर्णत्व आल्यानंतर तेव्हा ते आत्मविश्वासान बोलले, तेव्हा आम्ही तिथे होतो. तसंच काहीसं आहे जे पंधरा दोन दोन हजार सहाला किंवा चौदाच्या रात्री सुचलं आणि लिहिलं गेलं, त्याचा अर्थही तसाच आहे. तर बघा आता तो गद्य अर्थ आधी समजून घ्या. मी जरी जन्मोजन्मी या संसारात जन्माला येत असलो तरी माझ्याबरोबर अनेकानेक संतही वारकरी म्हणून या भूलोकात येतात. ज्ञानोबा तुकोबा सेना महाराज संत नामदेव अशी सारी संत सेना म्हणजे संतांची फौज किंवा हरीचे सांगाती सुद्धा माझ्यावर वरच्यावर या भूलोकी येतात. आम्ही सारे संत भेदाभेद अंतरंगात मुरवून खाऊन टाकून एकत्र राहतो. हरिभजनात आम्ही सारे हरिमय किंवा हरिचरणी एकत्वाने समर्पित असतो. हा हरी जो सारे द्वैत हरण करतो, नष्ट करतो, तो खरे तर अखंड आहे. त्याच्या संगे आम्ही अखंड आनंदात असतो. स्वतःमध्ये आत्ममग्न असे आम्ही स्वच्छंदी स्वानंदी आत्मदंग असतो. असे हरिदंग आम्ही आता स्थळ काळाला पाठी टाकलेले स्थलकालातीत असतो. देहमनाचे भावबंध सहजभावे तुटून आम्ही सदा मुक्त असतो. हा हरी असा आहे की ज्याच्या नामस्मरणात सारे हरते, नष्ट होते. मात्र असे व्यक्तित्व हरून सुद्धा, व्यक्तिरहित होऊन सुद्धा, केंद्ररहित होऊन सुद्धा जीवन उरतेच उरते. आमचे हे संत जीवन गंगौघासारखे, गंगेच्या पाण्याच्या प्रवाहाप्रमाणे स्फटिक शुभ्र सरळ निष्कपट निर्मळ असते. ते सदा सर्वदा प्रवाहित असते. अशा वाहतेपणामुळे किंवा साचलेपण बंधन नसल्यामुळे ते निरंतर पवित्र असते. संत जीवन हाच सदाशिव भाव. आम्ही शिव अशिव मंगल अमंगल यांची वेस ओलांडल्यामुळे ते परब्रह्म सहज भावे आमच्या मिठीत दृढतेने विसावते.
आता पद्य आहे का? जरी जन्मोजन्मी येई मी संसारी, मज संगे तरी असती संत वार करी, ज्ञानोबा तुकोबा संत सेना नामा, माझे सवे सारी हरी संत सेना, भेदाभेद गिळुनी राहू संत मिळुनी, भजनात राहू सारे हरी चरणी मिळुनी, अखंडा सवे असू अखंड आनंदी, स्वतःचेच ठाई मुरुनी स्वच्छंदी स्वानंदी, स्थळ काळ सारे नच काही उरले, देह मन भाव अवघे बंद ते तुटले, हरी हरी म्हणता सारेची हरले, हरुनी परी जीवन उरले, स्फटिक गंगोघा परी निर्मळ वाहणे, अखंड निरंतर सदाशिव असणे, शिव अशिवाची वेसोलांडितो, सहजची ब्रह्म कवे दृढ ओळंगितो. इथे जरी जन्मोजन्मी येई मी संसारी, मज संगे तरी असती संत वार करी, ज्ञानोबा तुकोबा संत सेना नामा, माझे सवे माझी सारी हरी संत सेना. इथे जरी वरच्यावर मी जन्माला यात संसारात येत असतो तरी माझ्याबरोबर संत वारकरी असतात. ज्ञानोबा तुकोबा संत सेना आणि संत नामा हे सारे हरिसेनेतील संत म्हणजे हरिसेनेतील संगडी आहेत, ते माझे बरोबर ती संत सेना माझे बरोबर असते. आता इथे ज्याने माझे म्हटलं त्याचं नाव नारायण आहे. तो नारायण म्हणजे देव अशा अर्थी तो स्वतः हरी आहे, परंतु आता तो जन्माला आलेला आहे. त्यामुळे जेव्हा तो म्हणतो माझ्याबरोबर माझी सारी हरी संत सेना असते, तेव्हा तो स्वतःला एका बाजूने हरी म्हणतोय आणि माझ्यावर हरी संत सेना जन्माला येते असं तो म्हणतोय. इथे एक तऱ्हेने स्वतः हरी असल्याची खात्री विश्वास आहे आणि माझ्याबरोबर माझी सर्व संत सेना जन्माला येते हाही विश्वास आहे. आता इथे हा जो विश्वास आहे तो एकश्चित नारायणाला आहे असं जरी वाटत असलं तरी हा विश्वास या एकश्चिताच्या शून्यातून, शून्य भावातून आलेला आहे. म्हणजे हा जो नारायण फाटका तुटका दिसतो तो भले फाटका तुटका असेल, पण तू आतमध्ये जर तुमचा भाव बृहत असेल, केवळ आणि केवळ नथिंगचा भाव असेल, तर ते नथिंग म्हणजे वस्तू नाही, विषय नाही, व्यक्ती नाही, गुण नाही, आकार नाही, काळ नाही, स्थळ नाही, काहीच नाही, अशा काही नाही असा जेव्हा भाव दृढ होतो तेव्हा खराखुरा तो ब्रह्मभाव असतो. आणि असा ब्रह्मभाव दृढ झाल्यानंतरच एखादा यकश्चित नारायण म्हणू शकतो की माझ्याबरोबर माझी सर्व हरिसंत सेना असते. म्हणजे कळत न कळत तो स्वतःला हरी किंवा ब्रह्म म्हणून घेतो हे निश्चित आहे. परंतु हे ज्या अर्थी अचानक जन्माला आलं त्या अर्थी ते निश्चितच हॅज कम फ्रॉम नथिंग. याचा अर्थ असा आहे की प्रत्यक्ष नथिंग, प्रत्यक्ष हरी म्हणजे सर्व हरण करून निर्गुण निराकार म्हणून जे राहतं ते तत्व इथे बोलत आहे. आणि हे तत्व बोललेलं आहे पंधरा दोन दोन हजार सहा किंवा चौदा दोन दोन हजार सहाच्या रात्री. परंतु त्यातला जो विश्वास आहे तो विश्वास अत्यंत खात्रीपूर्वकतेने हाच आहे. जसं तुकाराम महाराज म्हणतात, शुकाने जेव्हा मेरू पर्वतावर जनकाच्या उपदेशानुसार समाधी साधून घेतली तेव्हा मी तिथे होतो. तेव्हा तुकारामांचा तो विश्वास की शुकाने समाधी प्राप्त करून घेतली तेव्हा मेरू पर्वतावर तधी तेथे होतो आम्ही, तेव्हा तिथे आम्ही होतो, हाच विश्वास इथे माझे सवे माझी सारी हरी संत सेना म्हणताना नारायणाच्या मुखातून आलेला आहे. हा मुखातून विश्वास व्यक्त होण्या अगोदर तो त्याच्या शून्य मनस्कतेत म्हणजे मन नष्ट झालेल्या स्थितीत म्हणजेच त्याच्या नथिंगनेस मध्ये होता. आणि नथिंगनेस मध्ये जो विश्वास असतो तो बाहेर येतो तेव्हा देव अभिव्यक्त होतो. म्हणून अभिव्यक्ती ही जरूर या यकश्चित नारायणाची आहे. म्हणजे व्यक्तातून व्यक्त यकश्चित नारायणाच्या मुखाद्वारे झालं तर या यकश्चित नारायण यकश्चित म्हणून सुद्धा नव्हता, अशा स्थितीतून त्या मूळ ब्रह्मातून ते आलेलं असल्यामुळे जरी आपणाला वाटलं की हा नारायण स्वतःला हरी म्हणवतो म्हणजे समजतो कोण, तर नारायण स्वतःला हरी म्हणवत नाही. नारायण स्वतःला हरी म्हणजे सर्व आपलं जीवन, आपला म्हणजे जे परवा आपणाला म्हटलं ते can I die, can I die to myself before my death, माझ्या मरणापूर्वी मी माझ्या असणेपणाला मरेन का? मी माझेपण हा जो कंटेंट आहे, हा जो आशय आहे त्याला मी मरेन का? हा प्रश्न कदाचित त्या पंधरा दोन दोन हजार सहाच्या दरम्यान तिथे अंतरंगात आलेला असेल आणि त्या अंतरंगात आलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हे असेल. म्हणजे चार दिवसापूर्वी समारोपाच्या भाषणात जरी आपणाला सांगितलं गेलं, can I die completely to myself before my death, माझ्या मरणापूर्वी मी माझ्या असणेपणाला, माझ्या मीपणाच्या आशयाला पूर्णपणे मरेन का? शक्यता आहे. असं मरणं पंधरा दोन दोन हजार सहाला जन्माला आलं आणि तेव्हाच ते काव्य आलं. जरी जन्मोजन्मी येई मी संसारी, मज सवे मज संगे तरी असती संत वारकरी, ज्ञानोबा तुकोबा संत सेना नामा, माझे सवे सारी माझी हरी संत सेना. या यकश्चित नारायण म्हणतोय की भले याना त्या रूपात मी संसारात वरचेवर आलो असलो तरी सुद्धा माझ्या बरोबर माझी सारी हरी संत सेना असते, माझ्याबरोबर माझी सारी हरी संत सेना असते. याचा अर्थ हा नारायण हरी म्हणजे निर्गुण निराकार म्हणून आहे आणि तो निर्गुण निराकार म्हणून कुठल्या तरी शुद्ध रूपाने नारायण रूपाने जरी जन्माला आला तरी त्याच्यातील निर्गुण निराकारत्व प्रत्येक जन्मात अत्यंत अटीतटीचं आहे, अत्यंत शुद्ध स्वरूपात आहे. त्या कारणाने हा निर्गुण निराकार रूपे आलेला आजच्या काळातला यकश्चित हरी निश्चितच ज्ञानोबा तुकोबा संत सेना संत नामदेव या काळामध्ये सुद्धा होता. तेव्हा तर त्याला नावही नसेल, तेव्हा तर त्याला कुठल्या नावानं ओळखलंही गेलं नसेल, तरी सुद्धा तेव्हा तो तिथे निर्गुण निराकार म्हणून एक सर्वसाधारण माणूस होता. आणि तिथपासूनच त्याला माहिती आहे की निर्गुण निराकार अशा पूर्ण मुक्त अवस्थेत जन्म दिला मी जो कोण यःकश्चित आहे. चालू जन्मात त्याला नारायण पाटणकर म्हणत असतील तेव्हा त्याला नाव होतं का नव्हतं हेही माहीत नाही, पण तेव्हाही तो होता आणि तेव्हाही तो हरी म्हणजे सर्व हरण करणारा निर्गुण निराकार म्हणून प्रत्यक्ष तत्व व्हावे जन्माला आलेला साधारण माणूस होता. तरी त्याच्याबरोबर तेथपासून आजपर्यंत तेव्हा सुद्धा ज्ञानोबा तुकोबा संत सेना नाम असताना सुद्धा तो निर्गुण निराकार तत्वभावी म्हणून हरिरूपाने होता आणि आज सुद्धा तो एकश्चित नारायण असला तरी त्याच हरिभावाने निर्गुण निराकार प्रत्यक्ष मोक्ष जन्माला आलेल्या स्थितीत आहे. आणि आजही त्याच्याबरोबर तेच संत त्याच पद्धतीने वेगवेगळ्या नावाने रूपाने नांदत आहेत. हा जो विश्वास आहे ही निर्गुण निराकार म्हणूनच आम्ही असल्यामुळे जन्मालाच आम्ही ब्रह्मनिष्ठ म्हणून आल्याने, जन्मालाच आम्ही निर्गुण निराकार म्हणून आल्याने नव्हे, मोक्षानेच मोक्षानेच एका चमत्कृत चमत्कृतीद्वारे मोक्षाने, आता मोक्ष मिळाला त्याला जन्म कसा असा प्रश्न येईल, पण हीच गंमत आहे. मोक्षच जर जन्माला आला तर मोक्ष जन्माला आला तो स्वतः हरी, हरी म्हणजे सर्व हरण केलेला, सर्व नष्ट केलेला, अभिमान गलित, अभिमान नष्ट झालेला असा तो आम्ही तेव्हा जन्माला होतो. तेव्हा आमच्याबरोबर संत सेना, संत नामदेव, संत एकनाथ होते. आजही यकश्चित का नारायण म्हणून जरी ओळखलं जात असलं तरी आजही तोच हरिभाव, तोच निर्गुण निराकार भाव घेऊन आपण आलेलो आहोत. आणि त्या कारणाने जसं तुकाराम म्हणतात, सुखाने समाधी साधली तेव्हा आम्ही तिथे होतो, तसंच हा नारायण म्हणतोय. संत हे संत ज्ञानोबा, तुकोबा, संत म्हणजे संत सेना महाराज आणि संत नामदेव महाराज जेव्हा होते तेव्हा आम्ही हरिरूपाने, निर्गुण निराकार रूपाने, तत्व रूपाने प्रत्यक्ष मोक्ष म्हणूनच तेव्हा आम्ही जन्माला आलो होतो. भले तेव्हा आमचं नाव काय असेल किंवा नसेल, पण तेव्हा आम्ही होतो. तेव्हापासून आजपर्यंत, नाही तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे एकोणीसशे बावन्न सालापर्यंत आज जरी यकश्चित नारायण आला तरी आज या नक यकश्चित नारायण हा सुद्धा ब्रह्मरूप म्हणजे मूलतः निर्गुण निराकार रूपच आहे. त्याच्याबरोबर तेच संत पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या रूपात येतात. तेव्हा जेव्हा त्याचं नाव त्याला माहीत नाही तेव्हा त्याच्याबरोबर ज्ञानदेव तुकाराम सेना महाराज नामदेव महाराज होते, पण त्याचं नाव त्याला माहीत नव्हतं. आज त्याचं नाव यकश्चित सेना नारायण म्हणून आहे. त्या यकश्चित नारायण रूपाने आजही तो तसाच्या तसा पूर्ण ब्रह्म निर्गुण निराकार म्हणून हरी सर्व हरण केलेला, मी माझेपणाला मेलेला असाच तो आहे. आणि आजही तेथपासून आजपर्यंत या हरिरूपाने निर्गुण निराकार परमतत्व जन्माला येतो, मोक्षच जन्माला येतो. अशा मोक्षच जन्माला आलेल्या तेव्हा जो कोण नाव असेल नसेल आणि आज त्याचं नाव यकश्चित नारायण असलं तरी तिथपासून आजपर्यंत ज्ञानोबा तुकोबा संत सेना संत नामदेव हे सर्व हरिसेनेतील हरिसेनेतील मंडळी. आता हरीची सेना म्हणजे हरिवर असलेली मंडळी. आता हरीची सेना मग काय असणार? चिंतने चिंतने तद्रूपता. ते स्वतः हरीचं चिंतन करत होते, त्यामुळे त्यांच्या नावाचा सुद्धा त्यांना विसर पडला होता. म्हणजे ज्ञानदेव तुकाराम सेना, संत सेना, संत नामदेव ही नावं झाली, पण ती हरिसेनेतील नावं आहेत. हरी तर निर्गुण निराकार आहे, म्हणून संत निर्गुण निराकार आहेत. म्हणून तेव्हा संत आले तेव्हाही हरी म्हणजे निर्गुण निराकार कोणतरी होता, आणि आजही हरीऐवजी नारायण आला, पण तो मूळ निर्गुण निराकार असल्यामुळे आजही त्याच्यावर वाघमारे असतील, महेंद्र सावंत असतील, अजून कोण प्रशांत जोशी असतील, अजून कोण असतील, ते तसेच हरिरूप म्हणजे निर्गुण निराकार आहेत. थोडक्यात म्हणजे निर्गुण निराकार तत्व, जसं आपण म्हटलं ज्ञानेश्वर म्हणजे तर प्रत्यक्ष मोक्षाचा जन्म, मोक्षाची स्थिती आणि मोक्षाचा लय, तसंच प्रत्यक्ष मोक्ष रूप नारायण असो, हरी असो, हे मोक्षरूप नारायण हरी असताना सुद्धा ज्ञानदेव तुकाराम, संत सेना महाराज, नामदेव महाराज त्या हरीचे सेना म्हणून त्याच्यावर होते. आणि आजही प्रत्यक्ष निर्गुण निराकार मोक्ष जन्माला आलेला नारायण असताना आजही कदाचित तेच ज्ञानेश्वर तुकाराम सेना महाराज, नामदेव महाराज आजही कदाचित अरुण, प्रशांत, महेंद्र किंवा नेहा म्हणजे आपण ज्याला म्हणतो जनाबाई तुका, तशा तऱ्हेने आजही तसे ते असू शकतात. याचा अर्थ एकच आहे, तुकारामाचा तो विश्वास जेव्हा जनक ब्रह्मनिष्ठ झाला, त्याची समाधी लागली, तेव्हा तिथे आम्ही होतो, तोच विश्वास या हरिरूपाने जन्मलेला आणि आज ज्याचं नाव नारायण आहे त्याला आहे. तेथपासून आजपर्यंत हरी आणि हरिसेना म्हणजे हरी आणि संत सेना तशीच्या तशी परत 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 या भूलोकी ईश्वरी कार्य करण्यासाठी जन्माला येत आहेत. तोच विश्वास त्या तुकारामाच्या अभंगातील येथे सहजची ब्रह्मकवे दृढ ओळंगितो. म्हणजे आता आम्ही हरी आणि आमची सेना कशी आहे तर स्फटिक गंगोघा परी निर्मल वाहने, स्फटिक रूपी गंगेच्या ओघासारखं निर्मल ज्यांचं वाहन आहे, ज्यांचं जीवन निर्मळ आहे, अखंड निरंतर सदाशिव असणे, अखंडित भेदाभेद रहित, निरंतर म्हणजे सदोदित, सदाशिव म्हणजे सदोदित पवित्र असणे, म्हणजे स्फटिकाप्रमाणे गंगोघाचा ओघ आहे असं ज्यांचं जीवन निर्मल वाहत आहे, ज्यांचं जीवन अखंड निरंतर आणि पावित्र्याने भरलेलं आहे. शिव अशिवाची वेस ओलांडितो, शिव आणि अशिव, चांगलं आणि वाईट यांची हद्द ज्याने ओलांडलेली आहे, असे आम्ही सहजची ब्रह्म कवे दृढ ओळंगितो. असे आम्ही अगदी सहजासहजी ते विराट ब्रह्म आमच्या मिठीत सामावून घेतो. हा जो विश्वास आहे हरी नारायणाचा, की त्याच्याबरोबर त्याची सर्व संत सेना तिथपासून आजपर्यंत चालत आलेली आहे, तोच विश्वास तुकारामाने त्याच्या अभंगात जेव्हा शुकाची ब्रह्मसमाधी लागली तेव्हा तिथे आम्ही होतो या म्हणण्यामध्ये स्पष्ट होतो. सारांश, एकदा तुम्हाला ब्रह्मस्थिती प्राप्त झाली की तुम्ही तुकाराम असा, हरी असा, नारायण असा, ज्ञानेश्वर असा झाल्यानंतर सेना महाराज असा, नामदेव महाराज असा, कोणी असा, सर्व येथून तेथून एकच आहे. ही स्थिती वरचेवर येत असते आणि इथून तिथून एक आहे अखंडाची अखंड स्थिती म्हणजेच ब्रह्माचं ज्ञान देण्यासाठी जन्माला येणारे ब्रह्मनिष्ठ माणसं.
वेळ.
प्रत्येक जन्मात प्रत्येक जन्मात त्यांची नावं बदलतील, पण तत्व तेच आणि तेच राहतं. धन्यवाद. शुभ दिन.